माझ्या पद्धतीने एकदा दुधी भोपळ्याची अशी भाजी बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. त्यासाठी मी इथं एक दुधी भोपळा बारीक चिरून घेतलेला आहे, त्याची साल काढलेली नाही कारण तो थोडासा कोवळा होता. तर इथं मी तूरडाळ पाववाटी घेतलेली आहे, त्याचबरोबर कोथिंबीर बारीक चिरला, एक मोठा कांदा. आता कढईमध्ये एक चमच्याभर तेल गरम करायचा आणि जो आपण दुधी भोपळा घेतलेला आहे तो त्याच्यामध्ये घालून घ्यायचा आणि डाग पडेपर्यंत आपल्याला हा दुधी भोपळा छान असा भाजून घ्यायचा आहे. जेवढा तुम्ही दुधी भोपळा छान असा डाग पडेपर्यंत भाजाल तेवढा ती भाजी लगेच शिजते आणि खायला पण खमंग अशी लागते. गॅस मोठाच ठेवायचा आणि एकसारखं हलवत आपल्याला हा दुधी भोपळा भाजून घ्यायचा आहे. जर गॅस बारीक ठेवला तर दुधी भोपळा भाजायला खूप वेळ लागतो, त्यामुळे गॅस मोठा ठेवायचा आणि एकसारखं हलवत आपल्याला हा दुधी भोपळा मस्त असा भाजून घ्यायचा आहे. तर त्याची जर दुधी भोपळा जून असेल तर त्याची वरची साल काढायची, जर कोवळा असेल तर साल काढण्याची काही गरज नाही. हे बघा त्याला डाग पडलेले आहेत. आणखी थोडंसं ते मी हलवून घेणार आहे. हे बघा मस्त असा दुधी भोपळा भाजलेला आहे. आता हा थोडा साईडला ठेवूया आणि दुसरी एक कढई आपण गॅसवर ठेवूया ज्याच्यामध्ये आपण भाजी बनवणार आहोत ती. आता त्याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल गरम करायचं. तेल व्यवस्थित तापलं की त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचे जिरे घालायचं आहे, त्याचबरोबर बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे आणि तेलामध्ये छान असा तो परतवून घ्यायचा आहे. थोडासा लालसर होईपर्यंत आपल्याला कांदा परतवून घ्यायचा आहे. कांदा परतवून झाला की त्याच्यामध्येच आपल्याला चिमूटभर हिंग, त्याचबरोबर पाव चमचा हळद घालून घ्यायची आणि तीही छान अशी तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. हळद तेलामध्ये टाकल्यामुळे काय होतं की ते भाजीला पण छान असा कलर येतो, त्यामुळे हळद मी अशीच कांद्यामध्ये टाकलेली आहे. त्याचबरोबर आता ह्याच्यामध्ये जो आपण भाजून घेतलेला दुधी भोपळा आहे तो घालून घ्यायचा आणि तोही छान असा कांद्यामध्ये परतवून घ्यायचा 2-3 मिनटं. हा परतवून झाला की जे आपण तूरडाळ घेतलेली आहे, इथे मी कच्चीच तूरडाळ घेतलेली आहे, भिजवलेली घेतलेली नाही, आणि तीही घालून घ्यायची आहे. त्याचबरोबर चवीनुसार आपल्याला त्याच्यामध्ये कांदा लसूण मसाला चटणी आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ह्याच्यामध्ये पाणी आपण अजिबात वापरणार नाही, वाफेवरच आपण ही भाजी शिजवून घ्यायची आहे. दुधी भोपळा छान भाजलेला आहे त्यामुळे तो एका वाफेतच शिजून तयार होतो.
आणि डाळ जर तुम्हाला वाटत असेल की कच्ची आहे मग ती शिजणार कशी, कुटकुटीत होणार असं वाटत असेल तर अजिबात नाही, कारण आपण ताट झाकल्यानंतर त्याच्यावर असं पाणी घालणार आहे आणि वरच्या पाण्यामुळे ती डाळ पण अशी आतली मऊ होते आणि खायला खूप छान लागते. आणि दुधी भोपळा पण छान असा शिजतो आणि खाली चिटकत नाही किंवा खाली असा करपत नाही पाणी वरती घातल्यामुळे ताटात. हे बघा, 5 ते 10 मिनिटानंतर मस्त असं त्याला तेल सुटलेलं आहे. इथं आपला दुधी भोपळा तयार झालेला आहे आणि डाळ पण त्याची छान शिजलेली आहे आणि दुधी भोपळा पण शिजलेला आहे. हे बघा, अशा पद्धतीने कट करून बघायचा, दुधी भोपळा आपला शिजलेला आहे. इथं आपली मस्त चमचमीत वाफेवरची दुधी भोपळ्याची ही भाजी तयार आहे. शेवटी थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि पुन्हा एकदा ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर या पद्धतीने दुधी भोपळ्याची भाजी नक्की करून बघा, एकदम गावरान चवीची अशी ही लागते. नक्की करून बघा आणि आवडली तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.